गडाच्या खाली जाणारे जे शिवभक्त वेटिंग एरियामध्ये उभे आहेत त्यांनी कृपया संयम ठेवायचा आहे. गडाखाली उतरण्यासाठी एक सिंगल लाईन लावण्यात आलेली आहे. सिंगल लाईन तयार होईपर्यंत शिवभक्तांनी संयम ठेवायचा आहे. गडाच्या खाली जाणारे
गड उतार होणाऱ्या सर्व शिवभक्तांना विनंती आहे, कोणत्याही आडमार्गाचा, धोकादायक मार्गाचा वापर करायचा नाही.
बाजारपेठेकडून येणारे शिवभक्त जरा पाठीमागे सरका, पाठीमागे खूप जागा आहे. विनाकारण या ठिकाणी कोंडी व्हायला लागली. पाठीमागून सुरळीत चालू आहे, सगळ्या महादरवाजा सुरळीत चालू आहे. आपण विनाकारण कोंडी करू नका. पाठीमागे सरका, स्वयंसेवकांना मदत करा. पाठीमागे सरका. आपण खरे शिवभक्त असल्याचं दाखवा. आपण किल्ले रायगडावर आलेलो आहोत हे भान आपल्या लक्षात राहू द्या आणि सगळ्यांनी थोडं थोडं पाठीमागे सरका, सरका थोडे. माझी विनंती आहे तुम्हाला, थोडं थोडं मागे सरकूया आणि हा सोहळा निर्विघ्नपणे पार पाडूया. थोडं थोडं मागे सरका, थोडं थोडं मागे सरका. बाजारपेठेकडील लोक प्लीज.
जे शिवभक्त गडाखाली उतरण्यासाठी वेटिंग एरियामध्ये आहेत त्यांनी कृपया संयम ठेवायचा आहे.